नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये काही ठिकाणी जे आर एस एस कडनं टेबल वगैरे लावून कॅम्पेनिंग सुरू करण्याचं काम चालू आहे आणि त्यांच्याकडनं ही जे काम आहेत कॉलेज वगैरे अशा ठिकाणी म्हणजे कॉलेजच्या समोर जाऊन ते स्वतःचे बॅनर पोस्टर लावताय आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना जे आहे सांगताय की आर एस एस जॉईन करा. जेव्हा ही गोष्ट भीमसैनिकांच्या नजरेस आली किंवा त्यांच्या लक्षात आली तेव्हा भीमसैनिकांनी थेट त्या ठिकाणावरनं आर एस एसच्या लोकांना हाकलून देण्याचं काम केलंय. छत्रपती संभाजीनगरमधील विजय वाहुळ यांनी जे आहे मित्रांनो त्यांना शासकीय अभियांत्रिकी कॉलेजच्या समोर जे आहे काही आर एस एसचे लोक टेबल लावून बसलेले दिसले व जॉईन आर एस एस असं वगैरे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं. त्या पोस्टरवरती सरळ सरळ महावि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी वगैरे आर एस एस जॉईन करावा असं लिहिण्यात आलं होतं. जेव्हा त्यांना ही गोष्ट कळाली त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणावरनं आर एस एसच्या लोकांना हाकलून दिलंच, परंतु त्याचसोबत त्यांनी पोलीस बांधवांना देखील त्या ठिकाणी बोलविलं, परंतु पोलिसांनी देखील त्या ठिकाणी भीमसैनिकांची साथ दिली. तर तुमचं याबाबत काय मत आहे खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. तर चला पाहूया तो संपूर्ण व्हिडिओ.
कॉलेजच्या आवारामध्ये कुठलंही धार्मिक कुठलंही धार्मिक कार्य राहू द्या, ऐकून घ्या ऐकून घ्या,
काय कॉलेजच्या आवारामध्ये धार्मिक नाहीच आहे ना,
थांब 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 आदित्य,
पोलाइटली या सगळ्या गोष्टी ऐका.
एकदम शांत.
मुस्लिम असल, बुद्धिस्ट असल, शीख असल, ईसाई असल, कुणी असल, तुमच्या आर एस एसचा एजेंडा काय? मागं उभा राहा नीट,
काहीच नाही अजेंडा, अजेंडा काहीच नाही.
थांब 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 आदित्य, आदित्य,
सरक साईडला हो, इकडे साईडला हो. अजेंडा काय तुमचा? धार्मिक करण्याचा अजेंडा आहे ना तुमचा?
देश एकत्र यावं,
काही देश एकत्र यावा नाही. त्या तुमच्या पॉलिसी जे ना सगळ्या सगळ्या तुम्ही ताबडतोब बंद करायच्या या, कळलं का?
देशाची उन्नती व्हावी.
जर हे तुमच्याकडनं बंद होत नसेल तर दोन मिनिटांमध्ये तुमचं वातावरण दाखवतो मी तुम्हाला. थांबा दोन मिनिटं, लवकर उचल. पीआयला फोन केला, उचल. तुम्हाला सांगू राहिलो पहिलेच मी, हा सामाजिक तेढ निर्माण करायचं नाही अशा कंडिशन मध्ये.
सामाजिक तेढ नाही सर,
उचल लवकर, इथून उचल ताबडतोब. समोर ये इकडं, उचल, हे सांगतोय, उचल उचल.
सामाजिक तेढ नाही.
कुठल्याही धार्मिक शैक्षणिक संस्थांमध्ये अशा कुठल्याही गोष्टी होता कामा नाही. दोन मिनिटात उचल, उचल, चल उचल लवकर. ए मित्रा उचल, काढे लवकर, उचल लवकर, काढा लवकर, हे ताबडतोब काढा. तुम्ही शिक्षण घेताना रे तुम्हाला कळत नाही काय गोष्टी? चल काढ, काढ लवकर, दोन मिनिटात काढ. गोडीने सांगू राहिलो, काढ, चल लवकर काढ.
गोडी ती गोडी कळते मला.
तुम्हाला जे काही बनवायचं असेल तुम्ही बाजूला करायचं आणि तिकडे बनवायचं.
सामाजिक तेढ नाही.
शैक्षणिक संस्थांच्या आजूबाजूला काहीच करायचं नाही, कळालं का? कालच तुम्हाला सांगितलं होतं सगळ्या गोष्टी या. हा विद्यार्थी ना तुम्ही इकडे आहो, तुम्ही इकडे या, इकडे या.
येरमे साहेबांनाच बोलत होतो आता. हे धार्मिक वातावरण खराब करण्याच्या हिशोबाने हे सगळे धार्मिक संघटना या अशा पद्धतीने हे कार्यक्रम राबवतात साहेब. इथं आर एस एस ची नोंदणी करणं चालू आहे आणि विद्यार्थी बाहेर आल्याच्या नंतर त्यांना सांगितलं जातं धर्माच्या नावावरती सगळ्या गोष्टी करायच्या. मला सांगा, बुद्धिस्ट धर्म असेल, हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, काही जरी असेल, त्याने शैक्षणिक संस्थांमध्ये हे करायला पाहिजे का? हा, हे बघा, हे हे सगळ्या अशा पॉलिसी चालू आहे. वातावरण खराब करायचंय का? आंबेडकरी चळवळ यांना नाही का धडा शिकवाल, मारण यांना भडव्याला सगळ्याला पकडून. हा, पी आय साहेबाला बोलून आलं. ए, इकडे ये रे तू, कोणाला फोन लावून आला तू? हा, हे बा, फोन लावून लोकांना बोलवणं चालू आहे यांचं. हा, बंद कर रे, उचल, काढ एक मिनिटात ये. मागून घे, लांबून घे, काढ लवकर ये.
लांबून घ्या, लांबून. काय काय अडचण आहे?
उचल एक मिनिटात, एक मिनिटात उचल.
पलीकडे गेटला लावलं काल, पोरानं काढलं त्याचं.
या धार्मिक गोष्टी करायच्या नाहीत अशा.
पुन्हा इकडे आले. पोलिसांना माहिती दिली का?
पोलीस स्टेशनला तुम्ही कळवताय का या अशा धार्मिक गोष्टी? मिरगे साहेब, या अशा धार्मिक गोष्टी या ठिकाणी करायच्यात का? ऐकून घ्या. समाज समाज कोणताही असू द्या, समाज कुठलाही असो, धार्मिक कार्यक्रम कुठलाही असो, शैक्षणिक संस्था या वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी झालेल्या असतात. हे काय करतात, हे तरुण पोरांना पकडतात आणि या सगळ्या गोष्टी शिकवतात.
बाळा, मोबाईल नको. बस.
मग काय शिकवता तुम्ही तिथं?
काय शिकवलं याच्यात? धर्म कुठे शिकवला जातो?
अहो, काही देशाबिशाचं नाही, तुम्हाला देशाचं करायचं आहे ना आम्हाला मी सांगतो तुम्हाला.
याच्यात धर्म कुठे शिकवला जातो? याच्यात धर्म कुठे शिकवला जातो सांगा.
तुम्ही पोलीस स्टेशनला घ्या, चला चलो पोलीस स्टेशनला घ्या.
याच्यात धर्म कुठे शिकवला जातो सांगा.
मी सांगतो ना तिथं चला ना तुम्ही, तुम्ही चला ना, हे बोलतो मी आम्हाला.
सांगा ना, इथं सांगा ना.
हॅलो
धर्म कुठे शिकवला जातो ते सांगा ना.
हॅलो, ऐका ना साहेब, या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय जे आहेत ना, इथं हे आर एस एस चे लोक जे आहेत ना, या तिथं ते कॅम्पिंग लावून या विद्यार्थ्यांना ते जॉईनिंग करण्यासाठी प्रोत्साहन देऊ राहिले. मला एक सांगा साहेब, धर्म कोणताही असो, धर्माचा विरोधच नाहीये.
धर्म हा विषयच नाही याच्यात भैया.
अहो, काय शिकवता मला सांगा हो.
धर्म हा विषय नाही. संघ हा धर्माचा विषय नाहीये. काही पण प्रोपोगंडा करू नका.
पोलीस स्टेशनला आलो मी, चला.
धर्म धर्म नका लावू तुम्ही. धर्म नाही हा संघ.